बाकी जर निवडून विकास करीन ना तोच निवडून येणार.
तुला मतदान करशील का दुसऱ्या कोणत्या पक्षाला?
भाजपला नाही करणार.
कडे आणि या सर्व सार्वभौम परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहे. परंतु पूर्वीची जी राजकारण्यांमध्ये एक जाणीव होती तशी जाणीव आता शिल्लक राहिलेली नाही. बेशरमपणा वाढलेला आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉममध्ये. मी प्रशांत बदाने. लोकमतची सुपर वोट व्हॅन आता रावेर मतदारसंघामध्ये दाखल झालेली आहे आणि रावेरचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे हेच आपण आता जाणून घेणार आहोत. रावेरकर जनतेला नेमकी कोणाची हवा महत्त्वाची वाटते, कोणत्या प्रश्नांकडे रावेरमध्ये लक्ष दिलं गेलं पाहिजे याचाच आढावा आपण आता रावेरात घेणार आहोत. राज्यात बारामतीनंतर कोणता लोकसभा मतदारसंघ चर्चेत असेल तर तो रावेर लोकसभा, कारण बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजाईची थेट लढत आहे, परंतु रावेरमध्ये भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात प्रचाराला उतरलेले आहेत रोहिणी खडसे. नेमकं आत्ता आपण रक्षा खडसेंच्या कोथळी गावात आहोत. इथल्या लोकांच्या मनात नेमकं काय आहे हेच आपण जाणून घेऊया. आपण काही लोकांना बोलतं करूया. कोण निवडून येईल रावेरमध्ये?
जे विकास करतात तर निवडून येतील. बाकी जर निवडून विकास करीन ना तोच निवडून येणार.
रावेरमध्ये कोण निवडून येऊ शकतं, श्रीराम पाटील का रक्षाताई?
रक्षाताई खडसे.
बस.
रक्षाताई खडसे.
दहा वर्षांपासून रक्षाताई या मतदारसंघात प्रतिनिधित्व करताय.
ते बी शुअर.
विकास कामं झालीत का?
हा वा झाली आहे, झाली आहे, झाली आहे.
वा वा वा, शंभर टक्के.
त्यांचं पारडं जड आहे, जड आहे त्यांचं पारडं.
हा हो, जड नाही, बोलणं चांगलं आहे, वागणं चांगलं आहे,
ते पार्ट जडणी बोलणं चांगलं आहे, सामान्य माणसाशी चांगली बोलते ते ताई.
असं आहे.
बस.
तुम्हाला काय वाटतं काका, कोण निवडून येईल?
नाही तेच रक्षाताई खडसे शंभर टक्के येते, दुसरं कोणी येत नाही.
बरं,
कोणाला विचारा तुम्ही, आम्हाला
श्रीराम पाटील आले का प्रचाराला इकडं?
नाही, तर आम्हाला भेट नाही झाली काही लक्ष
हा आलते, त्याची रिक्षा आलती. हॅलो, त्याची रिक्षा आलती इकडे, पण त्या आम्ही त्या गोष्टीकडे देत नाही. आमचा गावातला माणूस आहे, गावातली ताई आहे आमच्यावाली.
आता रोहिणीताई पण विरोधात आहेत, रोहिणीताई विरोधात प्रचार करताय, त्याचा काही फरक पडेल का?
नाही, काही नाही होत.
नाही नाही, काहीच फरक पडणार
तो काही विषय नाही आहे,
रोहिणीताईंचा फरक नाही पडणार.
नाही.
नाही पडत.
नाही नाही, रोहिणी बी आमचीच आहे,
नाही नाही, तो फरक नाही पडत, तो फरक नाही.
रक्षा बी आमचीच आहे.
मुक्ताईनगरचा बाजार आहे, मुक्ताईनगरच्या बाजारातल्या लोकांचं राजकारणाविषयी काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. मावशी, निवडणूक चालू आहे माहिती आहे ना?
हा पोटात
आता मत कोणाला देणार आहे मावशी?
ज्याला आलं त्याला देऊ, कोणी बी येऊ,
तरी कोणाला देशील पण मत,
कोणाला देऊ आता?
भाजपला का राष्ट्रवादीला? हा, मतदान करते ना, कोणाला करशील मतदान?
हा, भाजपवाला आला तर भाजपवाल्याले, जो आला त्याला.
पण दोघं आले तर मग कोणाला करशील?
भाजपले करू.
भाजपला. मावशी, मतदान कोणाला करणार यावेळेस?
हं. आम्ही मोदी सरकारले देऊ भाऊ, पण आम्हाला काहीतरी फायदा झाला पाहिजे.
हा. मोदी सरकारने केला का पण मग गेल्या दहा वर्षात काही फायदा
नाही केला नाही, पण मग आता करीन ना.
केला नाही मग तरी मत मोदींना.
हा, पण आता आता जे सर मागे सर्व ना मोदीच्या
पण बऱ्याच बाया म्हणता महागाई वाढली, परवडत नाही घर चालवणं.
महागाई तर वाढलीच जागा, पण मग आता स- जग तर सगळं मोदीकडेच आहे ना, मग मोदीकडेच राहू.
काका, कोणाचं पारडं जड आहे मुक्ताईनगर मध्ये, भाजप का राष्ट्रवादी?
नाही, ज्या जो काम चांगलं करेल त्याचं पाडलं जड. हा हा
पण मग आता गेल्या दहा वर्षांपासून रक्षाताई खासदार होत्या, समाधानकारक होती का कामगिरी?
हा नाही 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 काहीच कामगिरी समाधानकारक नाही, काहीच काम समाधान
मग आता नेमकं पारडं कोणाचं जड आहे इकडं?
पाडलं जसं तुतारी तुतारी झाली, शरद पवार, चंद्र शरदचंद्र पवार, श्रीराम पाटलाचं पाडलं जड आहे इथं. हां हां पाडलं श्रीराम पाटलाचं पाडलं जड आहे, कारण की दहा वर्षाचा विकास पाहून सना आम्ही आता चेंज करू, चेंज करायचा आहे आम्हाला.
पण आता नाथाभाऊ परत भाजपमध्ये जात आहे, त्यांची ताकद वाढेल ना.
त्यांना आता बघ ते नाही ताकद वाढली, इकून तिकडे गेले तिकडून गेले, पब्लिक कसं ऐकेल त्यांना, कारण की पब्लिक खळून गेली आता. नाथाभाऊ इकडे आले तिकडे गेले तिकडे आले तिकडे, असं असं चालते का कुठे? हा
रोहिणीताई शरद पवारांच्या बाजूने आहेत, काही फरक पडेल?
ना आवा काही थोडा फरक पडेल देईन ना, साथ देईन रोहिणी रोहिणी आमच्या पक्षात आहे तर आम्हाला साथ दिली असते.
पण मग प्रामाणिकपणे काम करतील का त्या पक्षाचं?
वा वा करणार का नाही का? पद दिलं ते पद दिलं त्यांना, प्रदेश अध्यक्ष दिला रोहिणी त्यांना खडसे, त्यांना पद दिलं ते काम करणारच आमच्याकडे, असं थोडी. हा
चंदूभाऊंच्या भूमिकेविषयी काय वाटतं आमदार चंद्रकांत पाटील?
हा ते तर आवलास आणि आमदार आवला, ते कामं भरपूर करतात. चंद्रकांत पाटील आमदार आवला, चांगले आमदार आहे चंद्रकांत पाटील.
म्हणजे मग विधानसभेला रंगत येणार आहे.
हा रंगतही ना आता कसं जो काम करेल तो येईन निवडून, आता अशी गोष्ट आहे ना. हा.
तुला मतदान करतो का?
नाही.
मतदान नाही केलं अजून एक पण?
नाही, अजून पण नाही.
यावेळेस करणार आहे का?
हम्म.
कोणाला करशील मतदान?
बघू आता.
काय विचार केला असेल ना?
हा विचार तर केलाय.
हा.
आता मतदान ते आता करायचं आहे, आता बघू आता पुढे.
काय मतदान करताना नेमकं काय पाहशील तू, कोणती गोष्ट प्राधान्य देशील की त्या उमेदवाराला मी मत देईल असं?
अं, आपल्या भारताचा विकास व्हायला पाहिजे. आणि
मग नेमकं भाजपला मतदान करशील का दुसऱ्या कोणत्या पक्षाला?
हम्म, भाजपला नाही करणार.
नाही करणार.
नाही,
का नाही करणार?
ते नाही सांगू शकत. <laughs>
दादा, मतदान करता का?
हो.
नेमका रावेरमध्ये कोणाचं पारडं जड आहे, भाजपचं की राष्ट्रवादी शरद पवार गट?
तर ते तर काय माहिती नाही आपल्याला एवढं.
हा, पण मग आता मतदान करताना कोणती गोष्ट तू विचारात घेणार आहे की त्यामुळे त्या पक्षाला मतदान देईल, कोणती गोष्ट महत्वाची आहे?
महत्त्वाची म्हणजे आपले म्हणजे लो गरीब लोकांचे कामं झाले पाहिजे, सर्व झालं पाहिजे. त्यामुळं विचार करूनच मतदान करावं लागणार आता यावेळेस. आता काय माहिती अजून.
रावेर मतदारसंघात नेमका काय विकास व्हायला पाहिजे?
रावेर मतदारसंघात तरी पण म्हणजे स्वच्छता वगैरे हे सर्व झालं पाहिजे. अजून गरीब लोकांचं कल्याण झालं पाहिजे.
दादा, काय म्हणते रावेरची हवा? कोणाचा पारडा जड आहे? प्रचार जोरात आहे.
प्रचार तर चालू बी झाला नाही अजून.
चालू नाही झाला, पण भाजपवाले राष्ट्रवादीवाले म्हणताय जोरात झालाय प्रचार.
मग कुठे चालू झाला? फक्त श्रीराम श्री- श्रीराम पाटील आले ते बा एक दोन वेळा बस, दुसरं कोणी प्रचाराला आलं नाही.
कोण निवडून येईल मग, रक्षाताई का श्रीराम पाटील?
ते काही सांगता नाही येत.
कोण आलं पाहिजे निवडून?
निवडून रक्षाताई झाली पाहिजे.
दहा वर्षात केलं का काही चांगली कामं झाली का मतदारसंघात?
चालूच आहे, हळूहळू हळूहळू होत आहे काम. कामं एक खड्डे थोडी होणार आहे सगळे.
आता रोहिणीताई ज्या विरोधी पक्षामध्ये आहेत रक्षाताईंच्या, त्या राष्ट्रवादीचा प्रचार करतात, त्याचा काही फरक पडेल का त्यांच्या मतांमध्ये?
नाही, अजिबात.
नाही. म्हणजे रोहिणीताईंचा काही फार फरक प्रभाव नाही इकडं.
रक्षाताई जे आहे की नाही, रक्षाताईचा कामान कामच बोलते, त्यांना प्रचार करायचं काम नाही बा. रक्षाताईनं भरपूर कामं केले आमच्याकडे.
काय कोणती कामं केली एक दोन सांगता येतील का?
पण हे पूल वगैरे, ते फुलं वगैरे बांधले बस. सर्वसाधारण माणसं आहे की नाही, सर्वसाधारण माणसाच्या जवळीक संबंध राहत आहे रक्षाताईचा, म्हणजे सर्वसामान्याचे प्रश्न लगेच मार्गी लावतात ते.
प्रचार जोरात सुरू झालेला आहे, आता कोणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये?
काय सांगू भाऊ मी, काय सांगू सांग.
रक्षाताईंचा का श्रीराम पाटलांचा प्रचार जोरात आहे?
रक्षाताई.
रक्षाताई. आता निवडून कोण आला पाहिजे दोघांमध्ये?
महिला.
हा, रक्षाताई निवडून आल्या पाहिजे.
हो.
काय कामं करायला पाहिजे अजून या मतदारसंघात?
हे पहा, चांगलं लोकांना लक्ष दिलं पाहिजे, रोड चांगले केले पाहिजे, गरीब लोकांना जास्त लक्ष द्यायचं. हा, हे लोक काय करता, मतदानापुरते फक्त, आमच्या हे बाकी फिरून कोणी पाहत नाही. हा, मार्केट प- चांगलं झालं पाहिजे, हे असं बसायला नाही पाहिजे.
एक महागाईविषयी सतत महिला तक्रार करतात.
आणि महागाई नको पाहिजे. नोकरीवाला घेऊ शकता बेटा, गरीब लोक घेऊ शकत नाही. ह्या जगामध्ये गरीब लोकांचे झालाय. आलं लक्षात? पटकन तुला माझं बोलणं.
बरोबर.
हा बस.
रावेर मतदारसंघामध्ये कोणत्या कोणत्या कामांना प्राधान्य द्यायला पाहिजे?
प्राधान्य म्हटलं म्हणलं म्हणजे मार्केट, अं, पुरुष वर्ग आहे, अं, काही मिल मिल पाहिजे इथे, मिला वगैरे काही एम I D सी हा रोजगार पाहिजे.
रोजगार पाहिजे म्हणजे. पण शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, मोदी सरकारविषयी खूप नाराजी आहे शेतकऱ्यांची.
हो, मोदी सरकार तर पाहिजेच. नाही नाही नाराजी न स स- मोदी पाहिजेच, कारण हिंदुत्व आहे. आणि स कसं आहे की बा दहा शेतकऱ्याचे कामं होता, एक शेतकऱ्या काम नाही झाला तो शे- अं, विरोध करतो.
तर कसं आहे, मोदी म्हणजे त्यांना दहा वर्षामध्ये मोदी सरकारनं जे काम भविष्यात झालं नाही ते काम करून दाखवलं मोदी साहेबांनी, आणि भविष्यात मोदीच पाहिजे.
दादा, काय रावेरमध्ये कोण निवडून येईल, श्रीराम पाटील का रक्षाताई?
हेलो, हो, हम लोग इनको पूछे भाई आपको ये
लेकिन तुमको क्या लगता है, कौन चुन के आएगा?
ये अपनों को इनका कोई अभ्यास नहीं है.
हाँ,
क्यों अपन क्या है, मजदूर आदमी है.
हाँ. ये मतदार संघ में कौन से काम होने चाहिए ऐसा लगता है आपको?
ये राजनीति का काम होना चाहिए.
हाँ?
काम के लिए तो सब परेशानी के लोग है.
हाँ.
काम क्या है, काम जो भी हो रहे वो छोटे मोटे काम हो रहे, वो भी कुछ खा इतने कुछ खास काम नहीं है. जो भी हो रहा अच्छा ही है, लेकिन इलेक्शन का हम कह नहीं सकते.
कोण निवडून येईल?
श्रीराम पाटील येईन रावेरमधून. श्रीराम पाटील.
काय नेमकी काय काय विकास कामं झाली पाहिजे Muktainagar रावेरमध्ये?
काय झालं मुक्ताईनगरमध्ये? काहीच नाही झालंय.
काहीच नाही झालं.
काय झालं, फक्त लाईट लावले ना ते टेबल भेटले आम्हाला.
बाबांनी काय नाही केलं तर वारी काय करणार आहे?
मग काय काय केलं पाहिजे?
लयच काम आहे ना मुक्ताईनगरमध्ये, काहीच नाही झाले. रोड आहे, रस्ते आहे, गटरे आहे.
आता नाथा भाऊ भाजपमध्ये परत जात आहे, त्याचा काही फायदा होईल का रक्षाताईंना?
काय फायदा होईल बाप्पा, आता पाहिन माहीत पडीन ना, काही फायदा होणार नाही.
नाही होणार. पाहिजे रावेरमध्ये
श्रीराम पाटील नवीन चेहरा आहे, नवीन चेहरा आहे, काम करणारा माणूस आहे.
कशा?
तीस वर्षामध्ये बापाने काय केलं तर पोरी काय कर, वारी काय करणार आहे? दहा वर्षामध्ये आम्हाला मुस्लिम समाजाला एका रुपयाचा निधी भेटलेला नाही, एक रुपया निधी दिलेला नाही. आता शेवटी शेवटी टेबल वाटले कुणी कब्रस्तानमध्ये की तुम्ही मरान त्याच्यावर बसा, त्याच्या युक्ती कुणीच काम कोणतंही काम आमचं झालेलं नाही. कसं काय निवडून येतील, कसं काय लोक मतदान करतील,
आता परत नाथा भाऊ भाजपमध्ये जात आहे, घोषणा केली त्यांनी, त्याचा काही फरक पडेल का?
काहीच फरक पडणार नाही. धंदा झाला त्याचा, इकडचं तिकडे इकडून तिकडे चालू आहे त्याचा. आता पब्लिकला सर्व सर्व माहीत आहे की कोणा कोण कशासाठी करतो आहे. वारी उभी राहिली म्हणजे राष्ट्रवादी सोडली परत भाजपमध्ये, ते जमणार नाही. आता पब्लिक हुशार झाली बाबा, पब्लिक हुशार झाली.
हुशार आहे पब्लिक, खूप हुशार झाली आहे पब्लिक. लक्ष देऊन गेलो लोकांच्या लक्षामध्ये की या काय खेळ मांडणं चालू आहे यांचा आता. लोक खूप हुशार आहे, लोक खूप हुशार आहे आणि खडसे परिवाराला कंटाळलेले लोक आहे या मतदारसंघामध्ये. खडसे परिवाराचं नाव निशाण सर्व मिटून जाईल काही दिवसामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये पहा.
आमच्या आमदार साहेबांनी तीस वर्षाचा रेकॉर्ड ब्रेक केला आणि ह्या तालुक्यामध्ये जेवढं काम साडेतीन वर्षामध्ये केला ते तीस वर्षामध्ये झालेले नाही.
विधानसभेला जर समजा रोहिणीताई आणि चंद्रकांत पाटलांमध्ये फाईट झाली तर कोण निवडून येईल?
चंद्रकांत पाटील भरपूर मताना काम आहे ना हो, काम बोलतो माणसाचं, काम केलेलं आहे माणूस.
नाथा भाऊंनी अनेक वर्ष या मतदारसंघात आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं, काही फार विकास नाही झाला का?
काहीच विकास झालेला नाही, फक्त पूल बांधले गावाचा सत्यानाश झाला.
दोन पूल झाले, एक धोपेश्वरचा, एक हा मुक्ताईनगरचा, एक नांदूर पिपरीचा, तीन पूल झाले मुक्ताईनगरचा. आता हजामले विचारलं तर धंदा होत नाही बिचाराचा. एका ब्लेडमध्ये.
खडसे परिवारांनी Muktainagar संपवायचे प्रयत्न केले होते. त्यांनी जुन्या गावात पूर्ण संपवून टाकलं. आमदार साहेबांनी, चंद्रकांत आमदार साहेबांनी तिथं मंगल कार्यालय बांधलं, जुन्या गावात जाणारा पूल बांधला, जुन्या गावात जाण्यासाठी रस्ता बांधला. खडसे परिवारांनी ते सर्व विसरून गेले होते जुन्या गावाला. त्या माणसामुळे तरी, आमदार साहेबांमुळे तरी काहीतरी जुन्या गावाला काहीतरी करून दिलं त्या माणसांनी. जुन्या गाव कुठंतरी दिसते की जुनं गाव आहे. हे सर्व खडसे परिवार मिटून टाकायचा प्रयत्न करतोय जुन्या गावाला.
रावेरमध्ये कोणाची हवा दिसते प्रचारात?
रक्ष रक्षा खडसे,
कोण निवडून येईल?
रक्षा खडसे शिवर्ण पाच लाखानं. हा, अरे तो कुठला ना काय, तो काय ह्या दिशीन
श्रीराम पाटील पडतील. आता दहा वर्षात रक्षा त्यांनी केली का इथं कामं?
गैरे कामं गेले, भरपूर कामं आले.
काही एक दोन सांगता येतील?
हा, हे हायवे रोड केला, गावामध्ये लाईट काही सगळं सगळ्या सुविधा केल्या तिनं. हा कुठला ना काय, हा काय येईन हो.
अजून अजून कोणती कामं झाली पाहिजे?
अजून आता हे किड पीक विम्याचे कामं रखलेलं आहे ते झाले पाहिजे, काही शेतीचे अवजाराचे कामं आले पाहिजे. बस, मग दुसरी काय अपेक्षा आहे?
काय वाटतं Muktainagar मध्ये कोण येईल निवडून?
हे सांगू शकत हे सांगू शकत
हा? तरी एक अंदाज तुमचा?
बी जे पी ना असं वाटतं, अंदाज वाटतो बी जे पी येईल.
हा, बीजेपी निवडून येईल.
हम्म.
ताकद कमी पडते का इथं राष्ट्रवादीची?
नाही, ताकद तर दोन्हीचे सारखे आहे.
हा,
तिच्यात आसपासवर आहे खेळ आता ते.
आता नाथाबू प्रचाराला उतरले रक्षाताईंचा, काही लीड वाढेल का?
नाही, तसं काही वाटत
हा, आणि रोहिणीताईंचा जो भूमिका आहे आता विरोधात आहेत रोहिणीताई, त्याचा फरक पडेल काही?
नाही, काही फरक पडणार नाही.
दादा काय वाटतं कोण निवडून येईल?
काही सांगता येत नाही.
बाबा Muktainagar मधले का?
नाही, कुरा काकोडा.
बरं, मग कोण भाजप का राष्ट्रवादी, कोण निवडून येईल, काय अंदाज तुमचा?
हा, यावेळा राष्ट्रवादी आहे.
राष्ट्रवादी येईल का?
हा.
काय कारण वाटतं?
नाही, शेतकऱ्याचे कपाशीचे भाव खूप काय होते, सरकीचे भाव, खताचे भाव किती वाढले.
हा हा
आज खत किती महाग आहे. कपाशी सात हजार रुपये विकते, एकरी तीन क्विंटल कपाशी झाली. मजुरी म्हटलं तर भरपूर मजुरी लागते. काय परवडणार आहे शेतकऱ्याला?
बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे असं लोकांचा विचार आहे.
पण मग आता नाथाबू परत भाजपमध्ये जात आहे, ताकद वाढेल भाजपची.
काही वाढणार नाही, लोक उलट नेमके उरतात जातील.
हा का?
जे तुम्ही इकडचे तिकडचे लोक करतात ना गडबड, त्यामुळे लोक असे डोळे वाटून पाहतात.
बरं,
हा,
म्हणजे श्रीराम पाटील निवडून येतील.
येतील असा अंदाज आहे, अंदाज आहे असा बरं, म्हणजे आपण काही सांगू शकत नाही येतील असं, पण अंदाज आहे. लोकांचा कल आहे यावेळेला.
दहा वर्षात रक्षाताईंच्या कामावर समाधानीत का?
काही नाही समाधानी, काही नाही, काही नाही, कुठलं काही ठोस कामच नाही काही असं तालुक्यात नाही आमच्या.
काय वाटतं Muktainagar मध्ये कोण निवडून येईल?
Muktainagar मध्ये हिंदूची लाट, रक्षाताई.
रक्षाताई. नाथ अबू पण आलेत, काही वाढेल का मताधिक्य?
नाही नाही का हिंदुत्ववादी वाढतील फक्त मत, फक्त हिंदुत्ववादी मत वाढतील फक्त, काहीच नाही.
मत वाढतील का? आता रोहिणीताई रक्षाताईंच्या विरोधात आहेत, त्याचा काही फरक पडेल का?
तसं तर काही वाटत नाही वा.
रावेर मध्ये जी लढत आहे, श्रीराम पाटील निवडून येतील का रक्षा खडसे?
निवडणूक ही यावेळची भयंकर टफ होणार आहे आणि यामध्ये मताधिक्य फार काही मोठं असणार नाही, फार काही मोठं असणार नाही आणि यामध्ये श्रीराम पाटलांना पोटेन्शियल राहील, म्हणजे ते शक्यता वाटते निवडून येण्याची. कारण यांच्या कार्यकाळामध्ये असे ठळक असे कोणते उपक्रम आणि फार मोठे असे प्रोजेक्ट काही इकडे कार्यान्वित झालेले नाही. बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाचे प्रश्न, ह्या प्रश्नांमुळे मतदार हा अंतर्मुख झालेला आहे आणि तो जरा त्रस्त झालेला आहे. तो या सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच मतदान होईल.
पण मोदी फॅक्टर काही चालेल का?
एकदमच मोदी फॅक्टर चालेल असं नाही आहे, सारासार विचार करून हे मतदान होईल.
आता रोहिणीताई राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आहेत, रक्षाताई भाजपमध्ये आहेत, ननन भावजाई त्यांच्यात आता जो सत्ताधारी विरोधक म्हणून जे काही पाहिलं जात आहे तर ते विरोधात गेल्यामुळे फटका बसू शकतो का रक्षा खडसेंना?
त्या परिवाराची अशी परिस्थिती झालेली आहे या विधानसभेमध्ये की त्या तो परिवार एक प्रकारे दहशतीखाली आणि दडपणाखाली काम करतो आहे. म्हणून त्या दोघांपैकी कोण कोणाच्या बाजूने आहे आणि कोण कोणाच्या बाजूने नाही आहे हे काही सांगता येत नाही. खडसे साहेबांची आज अशी स्थिती आहे की ज्या पद्धतीने त्यांनी राज्यभरामध्ये राजकारण केलं किंवा मतदारसंघामध्ये कामं केले, पण मतदारसंघामध्ये खडसे साहेबांचं असं कोणी कोणी असं काम काही नव्हतं, कामं त्यांची चांगलीच होती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचे पक्षांतर्गत जे कलह होते त्या कलहाचे ते बळी गेले. आज राज्यामध्ये सलमान खानच्या घरावरती गोळीबार करणारा आरोपीची कोठडीमध्ये मौत होते, मृत्यू होतो आहे, तरी कोणी या गृहमंत्र्यांना विचारायला तयार नाही आहे आणि गृहमंत्री या गोष्टीकडे कानाडोळा करताय. परंतु या रंदुलेंची परिस्थिती अशी झाली की त्यांची सिमेंट घोटाळ्याची बातमी फक्त लोकसत्तामध्ये छापून आली, महाराष्ट्र टाइममध्ये छापून आली, तरी त्यांनी राजीनामा देऊन टाकला. आणि त्याच्यानंतर अनिल देशमुखांचं गृहमंत्री असताना त्यांच्यावरती खंडणीचं किंवा वसुलीचे आरोप झाले, त्यांनी राजीनामा देऊन टाकला. खडसे साहेबांवरती भोसरी प्रकरण असेल किंवा आणखी त्यांच्या मागचे ते खरेदी विक्रीचे व्यवहार असतील, त्या व्यवहारांचं कारण करून त्यांनी राजीनामा देऊन टाकला. परंतु आता सलमान खान सारख्या सेलिब्रिटीच्या घरावरती म्हणजे कोणाला आरोपी त्याच्यामध्ये म्हणता येत नाही.
म्हणजे राजकारणात नैतिकता राहिली नाही असं म्हणायचं तुम्हाला थोडक्यात.
मुद्दा हा एकदम शंभर टक्के खरा आहे तुमचा. नैतिकता आणि जबाबदारीपूर्ण वर्तन राजकारणात राहिलेलं नाहीये. म्हणजे बेजबाबदार बेजबाबदारपणे बोलायचं, बेछूटपणे कामं करत राहायचे आणि लोकांना अंडर एस्टिमेट करायचं, लोकांना गृहीत धरायचं आणि आपलं ते चालतच ठेवायचं, हे फार चुकीची पद्धत अलीकडच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. आम्हीही समाजाकडे आणि या सर्व सार्वभौम परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहे, परंतु पूर्वीची जी राजकारण्यांमध्ये एक जाणीव होती तशी जाणीव आता शिल्लक राहिलेली नाही, बेशरमपणा वाढलेला आहे.